आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही, मनोज जरांगेंचा निर्धार. तर मुंबईत आरक्षण घेऊन इतिहास घडवणार, जरांगेंना विश्वास. आझाद मैदानात आंदोलनावर मनोज जरांगे ठाम, तर काही तासात जरांगे नवी मुंबईत, वाशीमध्ये दिंडीचा मुक्काम, तयारी पूर्ण. समंजसपणा दाखवा, आंदोलन मागे घ्या, मुख्यमंत्र्यांचं जरांगेंना आवाहन. विशेष अधिवेशनातच मराठा आरक्षणावर तोडगा काढू, एकनाथ शिंदेंचं आश्वासन. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात मुंबईमधील सहा पैकी चार जागा ठाकरेंच्या शिवसेनेला मिळण्याची शक्यता. जागा वाटपावरून महाविकास आघाडीत जोरदार रस्सीखेच सुरू असल्याची चर्चा. वंचित मात्र बैठकीपासून दूर. अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांची पुण्यातल्या कुख्यात गुंड गजा मारणेच्या घरी भेट. गजा मारणेवर खंडणी, मोकासह अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद, राजकीय वादंगाची शक्यता. सोलापुरातील कृषी उत्पन्न बाजार समितीत आवक वाढल्यामुळे कांद्याच्या दरात मोठी घसरण. कांद्याचे सरासरी दर नऊशे रुपये प्रति क्विंटलवर. निर्यात बंदी उठवण्याची शेतकऱ्यांची मागणी.